हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? तर MK world प्रस्तुत आयुष्य माझं या कार्यक्रमात तुमचं अजून एकदा सहर्ष स्वागत आहे. तर हा आहे आपला दुसरा भाग. पहिल्या भागासाठी तर तुम्ही खूप खूप प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद अजून एकदा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब करून ठेवला नसेल चॅनेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा, असेच भाग नंतर येत राहतील. तर आणि आजचा पण भाग तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण खूप असे गोड गोड पदार्थ वगैरे खातो, तर त्यापैकीच एक आहे पेढा. तो म्हणजे असा गोड वगैरे असतो. तर प्रत्येक गोड पेढ्यामागे काहीतरी एक कहाणी असते. तो पेढा असा असा बनत नाही, तर त्यामध्ये कष्ट पण असतो. तर असाच एक नावाजलेला आणि महाराष्ट्रभर गाजलेला एक पेढा आहे, ज्याचं नाव आहे Shinde Pedha. तर जाणून घेऊया ह्या पेढ्यामागील एक मोठी कहाणी त्यांच्याकडूनच.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव विकास शिवाजी शिंदे. माझं मूळ गाव वाळेखिंडी.
होय.
मग आमच्या गावात 100 ते 150 पासून पेढा बनवते, त्यामुळे मी पेढा क्षेत्र निवडलं, कारण त्याला मागणी भरपूर आहे. मग माझा पेढा एक 5 ते 6 वर्ष झाले पेढा बनवतोय मी. आमचा हा पेढा व्यवसाय काही खानदानी व्यवसाय नाही.
नवीनच सुरुवात आहे तुमची अशी.
हा नवीन सुरुवात आहे.
ओके. तर आता आयुष्य माझं आपला कार्यक्रमाचं शीर्षक पण तसंच आहे, तर त्यानुसार आपण आयुष्य बालपणापासून चालू होतं, तर आपण जाणून घेऊया त्यांच्या बालपणापासून. तर तुमचं बालपण आणि शिक्षण कसं झालं?
माझं बालपण पूर्ण औंढीमध्ये गेलेलं आहे. माझं म्हणजे बालवाडी किंवा पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण औंढीत हनुमान मंदिराला झालेलं आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर सातवीपासून शेगावला दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. माझं शिक्षण फक्त दहावी झालेलं आहे.
त्याच्यानंतर कुठलं कॉलेज वगैरे असं काय?
काय नाही, त्यानंतर मी म्हणजे घरची परिस्थिती गरीब असल्यामुळं मी पहिल्यांदा मुंबईला कामाला गेलो. मुंबईत गॅसमध्ये काम केलं. परत हळूहळू तिथनं दुसऱ्या म्हणजे कोपरखैरण्याला तिथं काम केलं. तिथं चायनीज भेळचं शिकलो मी. त्यानंतर गावाला आलो मी. गावाला नंतर थोडे दिवस चायनीज भेळ हे केले. परत जरा मार्केट थंड झालं. मी नंतर डाळिंब व्यापाऱ्याकडे वळलो. मग डाळिंब जतनला मी आडत चालवत होतो तिथं डाळिंब व्यापाऱ्याची.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर तिथं थोडं म्हणजे साऊथ साईडचे व्यापारी आहेत, त्यांनी पैसे बुडवायला ही चालू केल्यानंतर तिथला धंदा पूर्ण ही व्हायला लागला. त्यानंतर बंद केलं आणि परत मी चायनीज भेळकडे वळलो.
फ्लॉप झाला. हां हां.
परत मागणी जास्त वाढायला परत मी सिटी ठिकाणी जायला ठरवलं. मग मी सांगोला सिटी निवडली, कारण चांगला एरिया आहे, हे म्हणजे टॉप एरिया असल्यामुळे मी सांगोला सिटी
हां. मग सांगोल्यात वगैरे असं चायनीज भेलचा व्यवसाय चालू वगैरे केला का?
हा केलता ना मी. सांगोलामध्ये मी सांगोला महाविद्यालया बाजूला अवेरजच्या शेजारी मी तिथं पहिल्यांदा मी सुरुवात तिथून केली. तिथं चायनीज भेळचा धंदा चालू केला.
अच्छा.
मग त्याबरोबर मी आमच्या गावातून पेढा आणून तिथं विकायला ठेवायचं.
अच्छा.
मग हळूहळू माणसं म्हणायची आमच्याही दुकानावर या. मग मी दुकानदारांनाही होलसेल द्यायला चालू केला.
अच्छा.
आणि त्यानंतर मग मी काय केलं, आईला आपण दुसऱ्याकडनं आणून विकण्यापेक्षा आपण स्वतःच बनवून बघूया.
अच्छा.
हां.
मग आता आता ही चायनीज भेळचा वगैरे हे झाला, तर आता तुम्ही तुमचा आता मेन ब्रँड आता Shinde Pedha म्हणून आहे, तर ह्याच्याकडं वळायचं तुम्ही आता प्रेरणा कुठनं भेटली, वळला कसं तुम्ही या व्यवसायाकडं?
म्हणजे मला मागणी जास्त पेढ्याची वाढल्यामुळं मग मीच परत पंढरपूरहून मी कढई आणली, कढईत पेढा बनवायला चालू केला.
हां.
आणि त्यामुळं मी दूध क्वालिटीचं पहिल्यांदा मी इथनं सांगोलमधून ही दूध घ्यायचं, पण ती क्वालिटी दूध मला मिळेना.
हां.
मग त्यामुळे पेढा बी माझा क्वालिटी होईना, त्यात म्हणजे तोटा भरपूर व्हायला लागला.
हां, मग ह्याच्यात असं प्रेरणा कोणाकडनं भेटली नक्की?
त्यानंतर
आता तुम्हाला आता ह्याचं वगैरे बघून वगैरे असं का तुम्ही स्वतः?
नाही नाही नाही, मी कुणाचं म्हणजे बघितलं नाही, स्वतःच हे करत गेलो.
हां. टेस्टनुसार तुम्ही बनवत गेला त्यांचं.
हां.
तर मग आता एवढं आता ब्रँड झाले वगैरे नाव, तर ते नाव म्हणजे सुचलं कसं शिंदे पेढाच असं का?
नाव सुचलं म्हणजे मला माझी ओळख करून द्यायची होती की एकतर माझ्या नावाची तर ओळख किंवा माझ्या आडनावाची तर ओळख करून द्यायची होती.
हां. हम्म.
मग मी निवडलं की माझ्या आडनावाची ओळख करून द्यायची.
हम्म.
आडनावाची केल्यामुळं आपल्या गावाची बी ओळख बाहेर जास्त होते आणि माझं बी नावाचंही होते, म्हणून मी शिंदे आडनाव हे निवडलं.
हां. अच्छा. सुरुवातीला भांडवल आणि साधना आणि आता मदत कशी भेटली तुम्हाला आता यामध्ये?
सुरुवातीला मला म्हणजे भरपूर प्रॉब्लेम आले, सगळ्यात जास्त आर्थिक प्रॉब्लेम आले.
हम्म.
मग मित्राकडून घे किंवा हळूहळू परत त्यातनं धंद्यातनं जे येते ती मित्रांना जे घेतले ते देत देत गेलो. परत बँकवाल्याने मला परत सपोर्ट करत गेले, बँकवाले लोन वगैरे देत गेले.
हां.
सुरुवातीला मला पतसंस्था वगैरे त्या बँकेने लोन द्यायला चालू केलं.
छोट्या छोट्या पतसंस्था वगैरे असतात त्याच्या.
हां. आणि परत मग नॅशनल बँकेने मला सपोर्ट करत गेले.
हां. मग आता सुरुवातीचा दिवस किती कठीण होता, म्हणजे अपयश वगैरे आलं का पुन्हा आता?
सुरुवातीला भरपूर अपयश येत गेलं, कारण सुरुवातीला आपण पेढा बनवल्यावर पेढा क्वालिटी म्हणायचं नाही काय नाही. पण काय काय ठराविक दुकानं जर जी चांगली होती त्यांनी तुमचा पेढा कसाही असू द्या पण तुमचाच पेढा द्या म्हणून ते माझा पेढा खपवत होते. पण मी त्यात बदल करत गेलो, क्वालिटी प्रत्येक वेळी चेंज चेंज करत होतो.
हां.
आता क्वालिटी एक नंबर झालेली आहे माझी.
हां, आता स्टेबल आहे सगळं.
मी हा स्टेबल आहे. एका वर्षानंतर मी एक वर्षात क्वालिटी माझी चेंज केली, शिकत गेलो. एका वर्षात मला पूर्ण पेढा शिकायला एक वर्ष गेलं, पूर्ण गेलं.
हम्म. एक वर्ष पूर्ण टोटल.
आणि त्यात जवळजवळ एक 8-9 लाख मी पूर्ण तोटा सहन केला आहे.
हम्म. तर पहिला ग्राहक आणि पहिली ऑर्डर कशी मिळाली होती?
पहिला ग्राहक म्हणजे मी ST stand म्हणजे तिथं स्टँडवरती बसलो होतो.
हम्म.
मग ते म्हणजे असं एक बाहेरचे हे आलते आणि ती त्यांना मुलगा झाला होता आणि आता STची वाट बघत ते थांबले होते ते.
हां, स्टँडवरती.
आणि मग आता मुलगा झाला आहे, त्यांना वाटलं आपण पेढा घेऊन येऊ का म्हणजे वाटायचा. मग असंही मग त्यांचं बोलणं चालू होतं. मग कुठनं पेढा घ्यायचा, बेकरीतला घेतला तर पेढ्याची टेस्ट नाही किंवा ती त्याचा रेट जास्त आहे असं त्यांना वाटायला लागलं. मग ती मी त्यांचं म्हणजे बसून बोलणं ऐकत होतो. मग ऐकताना मी त्यांना बोललो, आमच्या गावचे पेढे भरपूर फेमस आहेत बघा, या एकदा आमच्या आमच्या गावचे पेढा घेऊन. मग ते कोण त्यांनी सांगितले कोणते, मी म्हणलं वाळीखिंडीचा पेढा. आणि मी बी पेढावालाच आहे, म्हटलं मी स्वतःच पेढा बनवतोय, माझे एकदा क्वालिटी.
हम्म. हां.
मग ते म्हणले चला एकदा बघू तुमची टेस्ट. मग त्यांना मी माझ्या दुकानावर आणले.
हां. हम्म.
मग त्यांना पेढ्याची क्वालिटी दिली, पेढ्याची क्वालिटी त्यांना आवडली, त्यांनी जागेवर 20 किलो पेढा घेतला.
हम्म. वा.
<chuckles> हां.
20 किलो पेढा घेतला ती आणि पैसे देऊन घेऊन गेले.
हं.
आणि त्यानंतर एवढी जी त्यांनी म्हणजे पेढा दुसऱ्यांना खायला दिला, आवर्जून मला एवढे जे फोन आले तिथनं माझी माझी जाहिरातच होत गेली.
हं. हां. हां.
दुसऱ्या दिवशी डायरेक्ट म्हणजे दिवसभर एक 20-25 जणांचे दुसऱ्या दिवशी मला फोन आले पेढा खाल्ल्यानंतर.
हां. टेस्ट वगैरे बघून चांगलं.
टेस्ट एक नंबर आहे तुमच्या, अहो पेढा एक नंबर लागतोय तुमचा, पेढा कुठं मिळतोय आम्हाला, कुठं अवेलेबल होईल सांगा, आम्ही तिथं स्वतः तुमच्यापाशी न्यायला येतो.
हं. हां. डिलिव्हरी करायची पण गरज नाही, डायरेक्ट कस्टमर दारात.
हां, डायरेक्टच कस्टमर.
टेस्ट असली का दारापर्यंत कस्टमर.
हां, मग त्या म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी टेस्ट असेल ना माणूस कुठेही जातं.
हं. बरोबर.
आता उदाहरणार्थ आता ढवाळा थारी खायला लोक ह्याला जातात, तुळजापूरच्या पुढं नवीन चालू झाले तिथं जातात खायला.
हं. हं. हां. आता फेमस झालेत जास्त.
हां, मग विचार करा, मग त्याची क्वालिटी आणि हे असल्यामुळे तेच जातात का?
हां. हां.
मग तसंच माझ्या पेढ्याचे बी झाले, क्वालिटी असल्यामुळे आवर्जून सांगोला येते खायला पेढा.
हां. क्वालिटी क्वांटिटी यायलाच लागतंय.
हां हां, ती डायलॉगच फेमस झाला, क्वालिटी आणि क्वांटिटी याहीच लागते.
<chuckles> हां. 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 इथं पण आता तुमच्या व्यवसायात तसंच आहे.
तसंच आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी.
हां. हां.
पेढा शिंदे खाल्ला तर शिंदेचाच पेढा घ्यायचा, क्वालिटी आणि क्वांटिटी आणि रुचकर आहे, खायला टेस्टी आहे.
हं. हां. हां. मग आता एवढं आता तुमच्यासोबत बाकीचे पण ब्रँड वगैरे आहेत, तर हे सगळ्या ब्रँडला तुम्ही आता स्पर्धाच राहणार आता प्रत्येकात. तर तुमचं हे स्पर्धामधनं शिकायला काय भेटलं आता तुम्ही स्पर्धा करताय सगळ्यासोबत?
आता कोणताही व्यवसाय केला तर स्पर्धा ही असणारच आहे आणि मग आपण स्पर्धेत क्वालिटी आणि क्वांटिटी देत राहायची.
हं. हं.
म्हणजे ग्राहकाचं कसं समाधान होईल बघायचं आधी.
बरोबर.
कस्टमरचं समाधान झालं का कस्टमर खुश तर आपण खुश.
बरोबर.
कस्टमर खुश झालं तर ती दुसऱ्या चार लोकांना सांगणार आहे, आयला तुम्ही पेढा घ्यायला जावा, शिंदेचाच घ्या पेढा, शिंदेचा क्वालिटी आहे.
हं. हां, मग चर्चा मार्फत पण हां.
हां, मग चर्चा झाली तर कस्टमर आपल्याकडे वळणार आहे.
हं.
मग त्यामुळे सर्व्हिस देतानाच आपण क्वालिटी बी द्यायची, सर्व्हिस बी चांगली द्यायची,
हं. त्यानुसार कस्टमर पण स्वतः.
कस्टमर वाढत जाते.
अच्छा. मग आता व्यवसायामध्ये आता आर्थिक, तांत्रिक आणि कर्मचारी यांमधील काय आता काय अडचणी वगैरे सर्वात काय आल्या का?
आणि सुरुवातीला भरपूर अडचणी आल्या, पण सध्या काही अडचणी नाहीत आता.
हं. हां.
सुरुवातीला कामगारांची अडचण भरपूर आली, कामगार मिळत नव्हते, जरी मिळाले तर ते व्यवस्थित काम करत नव्हते.
हं. हं. हां. विश्वासानं काम केलं पाहिजे वगैरे.
हां, विश्वासानं काम करत नव्हते.
मग आता एवढं आता व्यवसायात कठीणाई येतात, हे येतात, तर तुम्हाला कधी वाटलं का बाबा नाही नको कॅन्सल?
नाही, असं भरपूर वेळा झालं की म्हणजे दूध कधी नसलं, हां, दूध 2-3 वेळा नसलं किंवा पेढा करपायचा, त्यावेळी असं वाटायचं आयला बिनकामाचं ह्या धंद्यात पडलोय, नकोच असं नुकसान झाले, सारखं सारखं नुकसान व्हायला कसं व्हायचं आपलं, असं 2-3 वेळा तर झालंय.
हां. नको करायलाच नको बास आता. हां. नुकसान झालं. हां. हं. हां.
पण त्यानंतर त्यात शिकत गेल्यामुळं परत तिथनं पुढून माझं नुकसानच कधी झालं नाही.
हां. हं. असं म्हणजे प्रसंग कुठला आहे का एखादा मोठा असा काय?
म्हणजे मी त्यात हां,
प्रसंग एखादा आहे का कुठला मोठा? की नुकसानच्या टायमिंगला असं झालंय वगैरे? की समोर एक अशी मोठी ऑर्डर आहे आणि तुमचं पटदिशी नुकसान झालंय.
ते झालं तसं. असं गणपतीचा सीझन चालू होता आणि गणपतीला मला पेढा द्यायचा होता
हं. हं. हं.
आणि रक्षाबंधनला त्यांनी पेढा घेतला होता, त्यामुळे त्यांना पेढा क्वालिटी आवडली होती, त्यामुळे त्यांनी गणपतीला ऑर्डर दिली आणि बरोबर त्या दिवशी माझं ज्या दिवशी ऑर्डर यायची त्याचे आदल्या दिवशी बरोबर दूध माझं नसलं.
हं. हं. हां. अच्छा. आता आपल्या आता शिंदे पेढ्याची खासियत काय आहे नक्की? चव, परंपरा आणि गुणवत्ता काय आहे नक्की?
आपल्या शिंदे पेढ्याची खासियत म्हणजे पेढा आपला हा रुचकर लागतोय, खायला स्वादिष्ट आहे आणि तोंडात टाकलं तर लगेच विरघळतोय.
हं. हं.
आणि आपल्या गोडीला थोडा कमी असतोय, जास्त गोड बी नसतोय आणि जास्त कमी बी नसतोय.
ग्राहकांकडनं काय मिळालेला खास अनुभव आहेत का वगैरे असे किस्से?
आता ग्राहक तर म्हणजे पेढा घेऊन गेले का म्हणजे ते आवर्जून फोन करतात, अहो अजून पेढा घ्यायचा होता पण आता इथं आम्ही आल्यावर टेस्ट केल्यानंतर पण आता अजून भेटेल का, तुम्ही आणून देऊ शकताल का?
हां. हं. हां. हां.
पण म्हणजे कसं होतं, 1 किलो 2 किलो आम्हाला नेऊन द्यायचं परवडत नाही. पण परत आवर्जून ती 2 किलो घ्यायची तर 10 किलो घेऊन जातात परत.
हं. हां. इकडं तिकडं नातेवाईकांना द्यायला वगैरे इकडं तिकडं होऊन जाते.
हां, घेऊन जा नातेवाईकांना द्यायला येऊन शेजार पाजाऱ्याला देतात ती.
हं. हां. आता त्यांनी पण चर्चा करा असणार कुठून आणला काय वगैरे.
हां, परत त्यांनी चर्चा केली, परत अजून असं वाढतच जाते.
हां. कॉन्टॅक्ट म्हणजे टेस्टनुसार प्रत्येक जाहिरात होत गेली.
हां, जाहिरातच होत जाते.
मग आता व्यवसाय वाढवताना आता म्हणजे महत्त्वाचे टप्पे, आता एखादा आता चालू झाला व्यवसाय, पण आता ते मोठ्या लेवलला न्यायचा, तर त्या आता तुम्ही मोठ्यापर्यंत आणलाय पण तसा, तर त्या टप्प कसं गाठलं तुम्ही नक्की काय?
आता पहिल्यांदा मी हळूहळू म्हणजे आता पहिला बाहेरून आणून मी होलसेल इथं विकत होतो पेढा.
हं.
त्यानंतर कढईमध्ये पेढा चालू केला.
हं.
कढईत पेढा करता करता परत मशीन एक छोटी विकत घेतली 120 लिटरची, परत 250 लिटरची, अशी मी वाढवत गेलो मशिनी वगैरे.
हो.
कारण ऑर्डर मागणी पुढे वाढवल्यावर बारक्या मशिनीवर आपल्याला हे होत नाही, मग तेवढं मटेरियल बनवायचं येत नाही.
झेपत नाही.
मग जेवढं ऑर्डर निघेल त्यापेक्षा म्हणजे आपल्याकडे जास्त बनलं पाहिजे.
हं. हां.
समजा 100 किलोची ऑर्डर आली, कमीत कमी आपल्याकडे एक 120-130 किलो तर पेढा तयार झाला पाहिजे.
हं. अच्छा. मग त्याला आता आता साधारणतः आता 1 किलो आता पेढा द्यायचा आहे समोर किंवा 10 किलोचं उदाहरण पकडा. तर 10 किलो पेढ्यासाठी म्हणजे काय किती किती लागतं दूध म्हणा किंवा बाकी?
आपल्याला म्हणजे आता
10 किलोचं उदाहरण देऊ आपण.
10 म्हणजे 1 किलो पेढा बनवायला कमीत कमी 3.5 लिटर दूध लागते आणि ती बी 70 फॅट असलेलं चांगल्या क्वालिटीचं.
अच्छा. फॅट पण महत्वाचं आहे त्यासाठी.
हां, फॅट आणि SNM महत्त्वाचं आहे.
हां, मग ते निवड करताना पण दुधाची त्या पद्धतीने करावं लागणार.
हां, आम्ही मशीनला चेक करून सगळं घेतो.
अच्छा, तुम्ही स्वतः पूर्ण.
मी स्वतः जाऊन दूध कलेक्शन करतो, स्वतः चेक करून आणतो दूध.
आता तुमचं असं फिक्स डेअरी वगैरे आहेत की
फिक्स माझ्या 3 डेअरी आहेत, त्या 3 डेअरीवरून मी दूध आणतोय सकाळ संध्याकाळ कंटिन्यू त्यांच्याकडून असते.
कंटिन्यू त्यांच्यावरनं दूध? अच्छा.
आणि ज्याशी क्वालिटी कमी आहे त्याशी मी दूधच घेत नाही, त्याशी मी पेढा बनवायचं बंद ठेवतोय, पण दूध घेत नाही, पण क्वालिटी चेंज करत नाही.
हां. हां. अच्छा. ती महत्वाचं आहे क्वालिटी इकडं.
हां,
तर आता आतापर्यंत एवढा मोठा ब्रँड झाला आहे, तर आता ही Shinde Pedha तर तुम्ही महाराष्ट्रात तर गाजवत आहे, तर तुम्ही अजून पुढं कुठं कुठं बघताय नक्की? आता नवीन शाखा वगैरे त्याची काढली आहे का?
शाखा वगैरे काढले नाही, पण आमचं म्हणजे पेढा सप्लाय करायचं सांगोला महाविद्यालयासमोर एक आपली बेकरी आहे, तिथून आपला सगळा पेढा सप्लाय होतो.
हम्म. अच्छा. अच्छा.
आणि बाहेर होलसेल द्यायला पोरं आहेत.
हम्म.
आणि शाखा द्यायचं म्हणजे ते कसं होतंय, आपल्या पेढ्याची 5 ते 7 दिवस व्हॅलिटी असते.
हां.
कारण प्युअर म्हणजे 100% प्युअर दुधाचा बनवले असल्यामुळं त्याचे ते जास्त दिवस त्याला लाईफ नाही.
हम्म. हम्म. मग त्याच्या निर्यात वगैरे कशी आता, म्हणजे कंडिशन लागते ना आता त्यानुसार तर.
म्हणजे कसं आता कसं होतं माहिती आहे का, थंडी या दिवसात पेढा थोडा जास्त दिवस टिकतोय, पण इतर वातावरणात पेढा जास्त टिकत नाही.
हम्म. हम्म.
पावसाळ्यात काय होतं, पेढा म्हणजे वाळत नाही लवकर. वाळत नसल्यामुळं ती त्याला बुरशी पकडते आणि त्यामुळे 5 दिवसातच संपवावं लागतोय.
हम्म.
आणि कस्टमर बी काय करते माहिती आहे का, पेढा लवकर खराब होते म्हणून ती 1 किलो 2 किलोच घेऊन जाते आणि 2 दिवसातच संपवून टाकते.
हम्म. हां. हां. <laughs> पुन्हा डबल.
आणि एक पेढा खाल्ला का ती 2-3 पेढा खाते, त्यामुळे पेढाच लगेच संपून जातोय.
हां.
क्वालिटी चांगली लागल्यामुळं पेढा संपवून टाकते, परत अजून कस्टमर येते डबल.
म्हणजे हां. हां. म्हणजे पूर्ण सेंद्रिय आणि चव वगैरे असल्यामुळं
हां, पूर्ण सेंद्रिय आहे.
हां.
साखर, विलायची आणि दूध ह्याच्या व्यतिरिक्त त्यामध्ये काही नाही.
खूप जण आता जास्त करून व्यवसायाकडे वळायला लागलेत. आता नोकऱ्यांचं काय सध्या राहिलं नाही, कारण सगळं व्यवसाय म्हणा बाजूला जास्त करून ठेवला होता आधी लोकांनी, तर आता जास्त करून व्यवसायाकडे वळायला लागलेत, कारण नोकऱ्यांमध्ये आता काही राहिलेच नाही. कारण शिक्षण हे करून राहिल्यात, शिक्षणाला शिकून नोकरी करणं आता 10-12 हजारासाठी कोण पुण्या मुंबईला वगैरे जाते, तर जास्त करून आता उद्योजकांकडनं वळायला लागले.
नोकरी म्हणजे हां,
तर त्यांना आता तुम्ही सल्ला काय देणार आहे नक्की? आता सल्ला वगैरे काय आहे का?
नाही, आत्ताच्या तरुण पिढ्याने व्यवसाय काहीही करावा, कोणताही व्यवसाय करा, पण व्यवसाय केला पाहिजे.
हम्म. हम्म.
ती म्हणजे जुन्या माणसांची एक म्हण होती, आपला पोरगा बाहेर गेला म्हणजे भलं पगार कमी असू द्या, पण बाहेर गेला पाहिजे, जरा गावात प्रतिष्ठा वाढते.
हम्म. हम्म.
पण ती चुकीच आहे.
हां. अच्छा.
बाहेर जाऊन किती कंपनीत 10 ते 12 हजार पगार.
हां, 12 त्यात अजून त्यांचा खर्च वगैरे म्हणा तर निघून काय.
हां, मग आता मला सांगा, तुम्ही 10 ते 12 हजार तिथे गेला, मेस म्हणजे 3,000 महिन्याला मेस आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही रूम भाडं घ्यायला गेलं तर 2,000 रूम भाडं आहे. 3 आणि 2 5,000 झालं.
हम्म. हम्म.
स्वतःला खर्च काय नको, 1,000 2,000 तिथं, 5 आणि 2 7,000 झालं.
हां. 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 प्लस फॅमिली पण आहे.
त्याचा मोबाईलचा खर्च प्लस महिन्यातनं एकदा दोनदा आजारी पडतो. आजारी पडल्यामुळे 1,000 रुपये दवाखान्याला गेले.
<laughs> येणारच.
परत एखाद दिवशी तिने सुट्टी घेतली, महिन्यातनं ती पगारातनं सुट्टी कट झाली.
हम्म. हम्म. बरोबर.
मग बाहेर जाऊन 12,000 असं किती 1,000 2,000 शिल्लक राहणार आहेत.
पेमेंट आहे. हां.
मग तेवढ्यात ती काय होणार आहे?
बरोबर आहे.
मग महिन्याला 2,000 तर वर्षात झाले किती 24,000, तेवढ्यात काय हे होणार आहे?
<laughs> हां. म्हणजे तेवढंच.
मग समजा त्याचं भविष्यात लग्न झालं तर त्यावेळी त्यांना म्हणजे त्याची बायका पोरं कसं सांभाळायचं त्यांना?
हां.
त्यामुळे लोकांनी
आता वाढून वाढून तर किती वाढणार आहे पगार असा?
हां, आणि कंपनीत वाढून वाढून किती 1,000 2,000 वाढेल वर्षाला.
हां.
मग शेवटी दुसऱ्याच्या हाताखालीच.
हां, ती पण हां, आणि शेवटी नोकर ती नोकरच असते.
हां.
त्यांनी म्हणेल तसंच करायचं. नोकर शेवटी त्या नोकराला इज्जतच नसते.
हां, म्हणजे नोकरी काय आहे सध्या जगू पण देत नाही, मरू पण देत नाही.
आणि मरू बी देत नाही. हां.
अशातला भाग झालाय सध्या.
हां.
आधुनिक पद्धतीने तुम्ही व्यवसाय वगैरे करणार असाल तर त्याला आता अजून काय वाढ होऊ शकते? मशिनी वगैरे केल्यानंतर अजून काय वाढवू शकता?
आता ह्यात आपण आता सध्या कुल्फी वाढवलेली आहे. अजून ह्यात आपलं कोण वगैरे आपण म्हणजे भरपूर वाढवणार आहे अजून यात. आणि तरुण मुलांनी जेवढं होता येईल तेवढं शेती करा किंवा शेतीला जी पूरक व्यवसाय आहे ती व्यवसाय कोणताही करा.
हं. हं.
ती नाही जमलं तर दुसरं कोणताही व्यवसाय करा, पण बाहेर राज्यात येऊन आपल्यात लोक व्यवसाय करायला आणि आपण त्यांच्यात कामाला जातोय.
होय, ती सध्या चालू आहे नक्की, की परप्रांतीय येतात आणि हां.
हां, UP बिहारवाले, राजस्थानी त्यांनी येऊन आपल्या तिथे बेकऱ्या, बेकरी टाकायची तर कोणी टाकायची?
हं.
मारवाड्याने टाकायची. फरशी कोणी बसवायची तर
हां. बाहेर हां.
राजेश भैया लोकांनी. पंक्चर कोणी काढायची तर आंध्रातल्याने.
हां.
त्यापेक्षा तुम्ही स्वतःच आयात करा ना.
हं. नाही, ती महत्वाचं आहे आपल्या.
हां, मला सांगा, पंक्चरचं हे करायला गेला तुम्ही, पंक्चर 50 पैशाचं एक हे आहे आणि मोटर गेला 50 रुपये घेते, 50 पैशाला तर त्याचं स्टिकर ही मिळतंय तुम्हाला, एकूण 50 रुपये फायदा मिळतोय त्यात.
हां. हां. हं.
व्यवसायाकडे वळा. आणि तुम्ही शेतीला पूरक व्यवसाय हे केला तर दुधाला तुमचं स्वतः दुधाला रेट जास्त मिळेल अजून.
म्हणजे हं. हां. आता जास्त करून लोक आता धंदा कसं करू, काय करू, काय काय असे लाजतेत पण धंदा करायला, त्यांना काय सांगताय?
आता माणसानं म्हणजे लाजला का तो माणूस धंद्यात सक्सेस होऊ शकत नाही.
हं.
माणसानं म्हणजे मर्यादा सोडून हे करायला लागते.
हां, म्हणजे आता
आपण बसू आलो, आपले ओळखीचे पाहुणे आलेत, आले त्यांना आता त्यांच्या देखत आपण कसं विकायचं, लाजायचं नाही.
हां. <chuckles> व्यवसाय म्हटलं आता करायचं तर आहे, पण आणि लाज पण वाटते.
हां.
मग असं जास्त करून तारंबळ होते.
हां. पैसे कमवायचे म्हणले तर कपडे घाण झाले पाहिजे, तेव्हा मेहनत केल्याशिवाय हे नाही.
<chuckles> तुमच्या आयुष्याबद्दल.
तरुण तरुणींना माझं म्हणणं एकच आहे, तुम्ही ती कंपनी त्याच्यात वगैरे जाता त्यापेक्षा इथं जो म्हणजे जी कष्ट करून खातोय त्यांच्यावर तुम्ही खांद्याला खांदा देऊन तुम्ही काम करायचं हे करा.
हं. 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 हां.
आणि तरुण पोरांना जेवढं तुम्ही होताल तेवढं स्वतःचा व्यवसाय करा.
हं. हं. हं.
आणि मुलींना बी एक सांगणं आहे, तुम्ही मुंबई पुन्हा किंवा नोकरीवाला बघण्यापेक्षा जी स्वतः कष्ट करतोय त्याच्यात स्वतः धमक आहे कमवून खाण्याची, अशा मुलाशी तुम्ही लग्न करा.
हं. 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 अच्छा, म्हणजे आता जास्त करून अपेक्षा वाढत्यात, मुलगा असा पाहिजे.
हां, तुम्ही मुंबई पुणा ही करत चालला, मुंबई पुण्यात, मुंबई पुण्यात राहिला तुम्ही, ती काम ती दररोज 12 तास त्याची ड्युटी असणार, ती 12 तास त्याची जाणार, ती तुम्हाला वेळ कधी देणार?
हं. हां, वेळ पण महत्त्वाचा आहे.
हां, फॅमिलीसाठी वेळ देणं महत्त्वाचं आहे.
फॅमिलीसाठी वेळ देणं महत्त्वाचं आहे. हं.
तुम्ही तिथं पैसा कमवताय आपल्या ह्याच्यासाठी, पण वेळच नसेल तर मग पैसा कमवून तर काय फायदा आहे?
नाही, सुखी आयुष्य नाही म्हटल्यावर आता त्याला पैसा आला तर घेऊन काय करणार आहे, असा विषय पण होऊ शकतो.
हां. हां. आणि जरी 4 दिवसाची सुट्टी काढली, 4 दिवसात तुम्हाला गावाला यायला 1-2 दिवस जाणार आहे. आणि त्या राहिलेल्या 2 दिवसात फिरणार कुठे तुम्ही?
हां. <chuckles> तेवढं पण आहे.
हां. त्यापेक्षा स्वतः म्हणजे दोघांनी मिळून व्यवसाय काहीतरी करा. त्यात तुम्ही स्वतःचा व्यवसाय, तुम्ही कधी तुम्हाला वाटलं आज भरपूर कंटाळा आलाय, तुम्ही स्वतः बंद करू शकता, फिरायला दोघं मिळून जाऊ शकता.
हं. हां.
त्यामुळे तरुण तरुणींना म्हणणं एकच आहे, नोकरीवाल्याच्या पाठीमागं न लागता जी स्वतः शेतकरी किंवा जी स्वतः बिझनेस काय करते त्यांच्या संघ जी निर्व्यसनी आहे, म्हणजे स्वतः कमवतोय, निर्व्यसनी अशा पोरांसंग हे करा.
हं. हां.
ते आजकाल ते फॅशन झाले की मुंबई म्हणजे म्हाताऱ्या माणसांचे हे होतं, पोरा तुझं लग्नाचं वय झाले, तू आता मुंबई पुण्याला जा, तिथं कुठल्या तर कंपनीत जॉईंट हो, मी बघू कोणाला तर फोन करतो तुझ्या मामाला वगैरे, तुला कंपनी तिथं हे करायला होतो.
हं. हां. हां. हां.
मग कंपनीत गेला का 10 ते 12 हजार पगार, मग इथं का कंपनीतनं मॅनेजरला एक 10,000 त्याला पैसे द्यायचे, त्याच्याकडनं एक 25-30 हजार स्लीप आणायची महिन्याला, एवढा तुला 30,000 पगार आहे.
हां. हां.
इथं गावात येऊन सांगायचं माझ्या मुलाला, मुलगा पुण्यात परमनंट झालाय, त्याला 30,000 पगार आहे, ही बघा माझ्या मुलाची पगार स्लिप.
हां. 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 हां.
लगीन जमूस तर ही करायचं, एक 5-6 महिने तर का स्थळ येते, लगीन जमतंय.
हं. हां.
आणि लगीन जमलं का मग मुलगा, आता मुलगा लगीन झाला परत जातोय मुंबई पुण्याला, आणि तिथं एक 5-6 महिनं कसं तर काढतोय, गावाकडनं आई बापाकडनं पैसे घ्यायचे, हाय त्या पगारावर कसं तर ढकलायचं आणि परत गावाला यायचं.
हं. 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 हां.
का तर माझं तेवढ्या पगारावर भागीना ही होईना, परत ना त्या पगारावर भागीना मग नवरा बायकोची परत भांडणं लागते.
एक <chuckles> म्हणजे एक प्रकारची फसवणूक होते आहे मला.
हां, त्याविषयी एखाद्या म्हणजे माणसं मेहनत, कष्ट कष्ट करण्याची प्रवृत्ती, निर्व्यसनी असा बघा.
हं. हं.
आणि त्याच्या आईबापाची कमाई बघू नका, त्याची स्वतःची किती स्वतः किती कमवते ते त्याच्यावर तुम्ही हे करा.
हां. हां. बरोबर आहे. म्हणजे निवड करताना आयुष्याच्या साथीदाराची ती पण ती मेहनत बघूनच निवड केली पाहिजे.
हां हां,
कारण भविष्य त्यांचं आता तरी सध्या ही कमी असलं तरी ते भविष्यात मोठ्या स्तरावर जाऊ शकते.
मोठ्या स्तरावर जाऊ शकते का अशा माणसाची तुम्ही निवड करा.
हां. आहे तर कशी वाटली तुम्हाला या त्या पेढ्यामागची कहाणी? तर ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि कोणी सबस्क्राईब करून ठेवला नसेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच खूप काही गोष्टींसोबत आपण भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.